नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ जाणून घेण्याच्या आधी तुम्ही जर एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर माहिती अशी आहे की मालिका जगातील सर्वात मोठी मालिका अनुपमा याच्या सेटवर अचानक अपघात झाला. म्हणजेच मालिकेचं शूटिंग चालू असताना तिथे विजेचा झटका बसला आणि सेटवर एका कॅमेरा असिस्टंटचा जागीच मृत्यू झाला. त्याच्या पायाला विजेचा झटका लागल्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे. तरी त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या संपूर्ण घटनेची माहिती आर्य कॉलनी पोलीस स्टेशन यांच्याद्वारे देण्यात आलेली आहे. तरी अनुपमा या मालिकाचं शूटिंग आता बंद आहे. याचं या मालिकेला खूप मोठं नुकसान होणार आहे. तरी या मालिकेतील सदस्यांनी याबद्दल खंत व्यक्त केलेली आहे. तर तुम्हाला अनुपमा ही मालिका आवडते का? आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.